केजरीवाल यांचा अटकेचा वाशीम येथे निषेध. इंडिया आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शने. दिल्लीचे मुख्यमंत्री तथा आम आदमी पार्टीचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक करण्यात आली. या अटकेचा निषेधार्थ इंडिया आघाडीच्या वतीने आज दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे निदर्शने करून जाहीर निषेध नोंदविण्यात आला. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीच्या माध्यमातून अटक करण्यात आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहे. याच धर्तीवर वाशीम जिल्ह्यातील इंडिया आघाडी घटक पक्षांच्या वतीने आज दुपारी बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निषेध नोंदविण्यात आला. यावेळी "मैं भी केजरीवाल, पूरे देश में शोर है, मोदी चंदा चोर है" अशा घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. कारंजा लाडवरून विजय खंडार, yashshvi T V news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.